तुम्हाला जर कापूस सोयाबीन अनुदानासाठी KYC करायची असेल तर ह्या व्हिडिओमध्ये आपण KYC कशी कंप्लीट करायची ते सांगणार आहोत. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून देखील KYC करू शकता. KYC करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. तुम्ही मोबाईलमध्ये देखील ही वेबसाईट ओपन करू शकता व KYC complete ही करू शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस असे दोन ऑप्शन दिसतील, तर तुम्हाला दुसरा ऑप्शन म्हणजेच डिस्बर्समेंट स्टेटस यावरती क्लिक हे करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे व नंतर तुम्हाला जो कॅप्चा दिसत असेल तो कॅप्चा इथे तुम्हाला फिल हे करायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे ऑथेंटिकेशन टाईप हा टाकायचा आहे. तुम्ही बायोमेट्रिक निवडू शकता किंवा OTP निवडू शकता. तर आपण आता इथे OTP निवडणार आहोत. त्यानंतर तुम्हाला इथे गेट आधार OTP यावरती क्लिक हे करायचं आहे. गेट आधार OTP वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा मेसेज दिसेल. यामध्ये बघा, जर तुमच्या आधार कार्ड नंबर डेटाबेसमध्ये अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येईल. तुम्हाला इथे ओके वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा OTP टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे गेट डेटावरती क्लिक हे करायचं आहे. गेट डेटावरती क्लिक केल्यानंतर तुमची KYC complete होऊन जाईल. इथे eKYC status तुम्हाला दिसेल. तुम्ही OTP through केलं, स्वतः सेल्फ केलं, ते पूर्ण इथे खाली डिटेल्स दिसेल. तसेच तुम्हाला इथे किती अमाऊंट येणार आहे ते देखील इथे दिसेल. वरती तुमचं नाव दिसेल, आधार लिंक मोबाईल नंबर देखील तुम्हाला इथे दिसून जाईल. या प्रकारे तुम्ही तुमची KYC complete ही करू शकता. यामध्ये तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देखील विचारू शकता.